बातमी कोकणातून. तळ कोकणामध्ये जत्रोत्सव आणि दशावताराला सुरुवात झाली आहे. तळ कोकणामध्ये अनादी कालापासून सुरू असलेली ही दशावतारी लोककलेला आणि त्याच्या सादरीकरणाला एक वेगळं महत्त्व असतं. जत्रोत्सव सुरू झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं दहीकाला दशावताराला सुरुवात होते. यावेळेस हजारो चाकरमानी देवाच्या दर्शनाला आणि दशावतार पाहायला कोकणात येतात. त्यामुळे जत्रोत्सव आणि दशावतार हे आगळंवेगळं नातं आजही कोकणातील लोक जपतायत.
सिंधुदुर्गात ही पहिली प्रथम जत्रा चालू होते त्रिपुरी पौर्णिमेला आणि आजच्या जत्रेपासून चालू झाल्यानंतर ती जत्रा बाकीचे उत्सव असल्यानंतर जत्रा याच्यानंतर सुरुवात होते आणि आज दशावतारानंतर बाराच्या नंतर आमची पालखी फिरवली जाते. त्याच्यानंतर फिरवल्यानंतर मग दशावतारी नाटक चालू होतं आणि आता सध्या ओटी भरण्यासाठी लोकांची बहु बहु संख्येने गर्दी वाढलेली आहे. या चालू आहे कार्यक्रम आणि सकाळी नैवेद्य, दुपारी नैवेद्य दाखवून त्याचा प्रारंभ आम्ही केलेला आहे देवीचा.
मुळात दशावतार म्हणजे या कोकणच्या म्हणजे लाल मातीतीलच दशावतार आहे. अनेक वर्षाची याला परंपरा आहे. खरं तर लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली लोककला म्हणून या लोककलेकडे पाहिलं जातं. आणि दशावतार म्हणजे कोकणची संस्कृती, कोकणची परंपरा जपणारी ही एक आद्य कला आहे.